नमस्कार, मी माया खिल्लारे आणि आपण पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. बारूळ येथे धम्मचक्र परिवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा. कंधार प्रतिनिधी सूर्यकांत वाघमारे बारूळकर. बारूळ येथे अशोक विजयादशमी दिनी गुरुवारी 2 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी 69वा धम्मचक्र परिवर्तन दिनी पंचरंगी ध्वजाचे ध्वजारोहण डॉक्टर एल एस वाघमारे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी तथागत भगवान गौतम बुद्ध भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्रिशरण व पंचशील धम्म उपासक आयु जे एस सोनकांबळे यांच्या वतीने सामूहिक घेण्यात आले. वंदनगीत दैवशालीताई सोनकांबळे यांनी सादर केले. सौत्राबाई बनसोडे यांनी विहाराचे महत्त्व समजून सांगितले. कार्यक्रमाचे संचालन जे एस सोनकांबळे यांनी केले. यावेळी बालाजी लोहबंदे, विश्वनाथ लोहबंदे, सुरेश लोहबंदे, आनंदा वन्नाळे, सुनील रहाटे, शंकर वाघमारे धर्मापुरीकर, माधव वन्नाळे, उद्धव रहाटे, रामकिसन लोहबंदे या सगळ्यांची उपस्थिती होती आणि मोठ्या संख्येने उपासक आणि उपासिका उपस्थित होते.
आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.